नमस्कार, बीड प्रहार रिपोर्टिंग वडवणी. आज आपण पाहत आहोत वडवणी शहरामध्ये पावसाच्या अवेळी आणि अस्मानी संकटाने शेतकरी पूर्ण हादरून गेलेला आहे. या अगोदर झालेल्या भरपूर पावसामुळं तसंच शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं होतं, पण त्यातूनही शेतकरी राजाने स्वतःला सावरून एक चांगल्या पद्धतीनं आपली घडी बसवण्याचं काम केलं. मात्र या अचानक आलेल्या पावसामुळे घेवडा, गहू आणि कापूस याची पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. एक एका बाजूला बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर या ठिकाणी शेतकरी आंदोलन करत असतानाच पाठीमागे पावसाने धरलेला जोर शेतकऱ्यांना पूर्णतः खचून गेलेला आहे. ज्या पद्धतीने शेतकरी आत्महत्या होत आहेत, त्याच पद्धतीनं या कापसाच्या वाती या त्याच्या देठाला लोंबत आहेत. यावर सरकारने योग्य तो आणि चांगल्या पद्धतीने निर्णय घेऊन या शेतकऱ्यांना या पावसाच्या अवेळी आणि अस्मानी संकटातून वाचवण्यासाठी लवकरात लवकर आणि रोखठोक पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी चौकशी किंवा समिती या गोष्टीच्या अहवालामध्ये न पडता शेतकऱ्यांना शक्यतो लवकरात लवकर मदत त्याच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने जमा करता येईल यासाठी शासनाने किंवा प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न करायला हवे. शेतकऱ्याने आताच सोयाबीनचे आपण मागं पाहिलं, शेताचे शेतं वाहून गेलं. घेवडा या पिकाचे आत्ताच कुठेतरी बीजांकुरण झालेलं आहे. दहा दहा वीस वीस हजार रुपयाचं बियाणं शेतकऱ्यांनी या जमिनीमध्ये या निसर्गाच्या जीवावर सोडून दिलेलं आहे. अशात या अवेळी आणि भरपूर आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना नक्कीच सरकार आधार देईल आणि त्यांना संकटातून वाचण्याची किंवा सावरण्याची प्रेरणा आणि शक्ती देईल, हीच अपेक्षा व्यक्त करून इथं आपण थांबत आहोत. रिपोर्टिंग अंकुश पवार चिंचाळकर, वडवणी.